नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी आगळ्या वेगळ्या नाश्त्याचा एक प्रकार बघणार आहोत. चवीला जबरदस्त तितकाच पौष्टिक, मुलांना तर खूपच आवडणार आहे, पण मुलांबरोबर मोठे देखील अगदी आवडीने खातील. रेसिपी छान इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथे मी एक वाटी बारीक चिरलेली palak घेतली आहे. तर सर्वात आधी आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या घालायच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपली palakची बारीक अशी पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. palakची पेस्ट आपल्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक उकडलेला बटाटा किसून घालायचा आहे. बटाटा आपला किसून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून याचा मऊसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे आपला मौसूद गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा, इतका मी मौसूद मळून घेतलेला आहे. तर हा गोळा मळण्यासाठी मला अजिबात पाण्याची आवश्यकता लागलेली नाही. palak आणि बटाट्याचा जो ओलसरपणा होता त्यामध्येच आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता यामधला आपल्याला एक मोठा गोळा काढून घ्यायचा आहे. चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर हातावर याला छान असा गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर सुक्या पिठामध्ये बुडवून याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. तर अगदी चपातीप्रमाणे नाही तर चपातीपेक्षा थोडासा जाडसर याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गोळा छान असा लाटून झालेला आहे. हे बघा, चपातीपेक्षा थोडासा जाडसर मी लाटून घेतलेला आहे. आपण आता याच्या कडा कट करून घेऊया.
तर आपल्या इथे कडा कट करून झालेले आहेत, साईडचं पीठ काढून टाकूया. तर आपल्या ह्या पिठाला छान असा चौकोन आकार आलेला आहे. आपण आता यावरती डिझाईन काढून घेऊया. तर इथे मी काटेरी चमच्याच्या साहाय्याने यावरती डिझाईन काढून घेतेय. तर सर्वात आधी आपल्याला हा चमचा तेलामध्ये बुडवून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर आपल्याला डिझाईन काढून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही मस्त अशी डिझाईन बनवून तयार झालेली आहे. आपण आता याच्या पट्ट्या कट करून घेऊया. तर इथे मी एक इंच अंतर ठेवण्याची पट्टी कट करून घेतेय. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपल्या पट्ट्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा पुन्हा आपल्याला दोन इंच अंतरावरती याची पट्टी कट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या पट्ट्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. आपण आता यामधली एक पट्टी घेऊया. त्यानंतर हिला छान अशी गुंडाळून घ्यायची आहे. डिझाईनची बाजू मी वरच्या बाजूला केलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या पट्ट्या गुंडाळून घेऊया. तर इथे मी सगळ्या पिठाच्या छान अशा गुंडाळ्या करून घेतल्या आहेत. हे बघा आपण आता ह्या शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी दोन ते तीन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर पाण्याला छान अशी उकळी आणायची आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला ह्या गुंडाळ्या सोडून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गुंडाळ्या सोडून घ्यायच्या.
त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला ह्या गुंडाळ्या पाच मिनिटं छान अशा शिजवून घ्यायच्या. पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या ह्या गुंडाळ्या छान अशा शिजून झालेल्या आहेत. हे बघा, काढून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवला आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा किसलेला लसूण यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हा लसूण आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा लसूण हलक्या सोनेरी रंगावरती परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर हा कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला कांदा आणि टोमॅटो छान असा मौसूद परतून झालेला आहे. हे बघा, आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. एक चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला एक मिनिटभर छान असे परतून घ्यायचे आहेत. एक मिनिट झालेला आहे आणि आपले सगळे मसाले छान असे परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पालकचे रोल घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे पालकचे रोल आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान असे परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपले हे रोल छान असे परतून झालेले आहे. आपला हा पालक रोलचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा रोल काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.